श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवन म्हणजे फक्त दिवसांच्या गर्दीची माळ नसते, तर जीवन म्हणजे मनाला स्पर्श करणाऱ्या अनुभवांची, शिकवणीची आणि उभारीची अनमोल यात्रा असते. श्रोते हो, आपण चालतो त्या वाटेवर कधी काटे लागतात, कधी फुलं उमलतात, कधी ढग दाटतात, तर कधी सूर्य मृदू हसतो. पण या सगळ्यात महत्त्वाचं असतं ते आपण जिवंतपणी मन किती जिवंत ठेवतो हे. श्रोते हो, कधी एखाद्या दुःखानं आपल्याला खूपच मोडून काढायचा प्रयत्न करतो, पण त्या मोडलेल्या मनातूनच नवीन सामर्थ्य उगवतं, नवीन विचार जन्म घेतात आणि नवीन प्रकाशाचा मार्ग दिसतो. श्रोते हो, जीवनाची सुंदरता मोठ्या गोष्टीमध्ये नसते, ती लहान क्षणामध्ये, साध्या हसण्यात, प्रेमळ नजरेत आणि एखाद्याच्या शांत साथीत दडलेली असते. आणि ह्या साध्या सरळ गोष्टी मनाला इतकी उभारी देतात की आपण पुन्हा एकदा नव्यानं उभं राहतो, नव्यानं श्वास घेतो, नव्यानं जगायला शिकतो. श्रोते हो, कृतज्ञता, शांतता, संयम आणि चांगुलपणा ही चार माणसाला कधी हारू देत नाहीत. किती वादळ आली, कितीही जखमा झाल्या, तरी मनातलं चांगुलपण टिकून राहिलं की माणूस कधीच खचत नाही. आयुष्याचं खरं सौंदर्य म्हणजे बदल. कधी वेळ बदलते, कधी माणसं बदलतात, कधी आपणच बदलतो. पण या बदलामध्ये जी शिकवण उरते ना, तीच पुढचं पाऊल टाकायला उभारी बनते. श्रोते हो, हे जग सुंदर आहे, फक्त आपण ते पाहण्यासाठी मन मोकळं ठेवलं पाहिजे. कारण प्रत्येक सकाळी सोबत एक नवीन संधी येत असते, प्रत्येक श्वासात एक नवीन आशा झिरपत असते आणि प्रत्येक अनुभव आपल्याला अधिक मजबूत करून जात असतो. अनुभवांचा हा प्रवासच आपल्याला घडवतो, मन अधिक विशाल बनवतो आणि जगण्याला एक वेगळी सुगंधी दिशा देतो. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. प्रत्येक दिवस नवीन असतो, आपणच त्यात जुना त्रास घेऊन येतो. मन हलकं केलं की सकाळचं सूर्य सुद्धा आपल्यासाठी वेगळं हसतं.
चांगल्या दिवसांची वाट पाहताना वाईट दिवसात टिकून राहणं हीच खरी जिद्द आहे. आनंद सगळ्यांनाच भेटतो, पण धैर्य फक्त निवडकांना मिळतं. आपल्या कष्टाचं फळ उशिरा मिळालं तरी चालेल, पण ते मन भरून येईल असंच मिळतं. देव कधीच कष्टाचं गणित चुकवत नाही. मन मोठं असलं की घरही मोठं वाटतं, नातीही मोठी दिसतात. लहान मनात मोठं सुख सुद्धा बसत नाही. हार मानणं हे शेवट नसतं. हार मानणं म्हणजे यातून मी काय शिकलो हा प्रश्न न विचारता पुढे न जाणं. एखाद्या चांगल्या माणसाची साथ ही देणगी असते, पण वाईट अनुभव हा शिक्षक असतो. दोघांचाही जीवनात समान वाटा आहे. स्वतःवर प्रेम करणं ही उधळपट्टी नाही, ती गरज आहे. स्वतःला न आवडणारा जगाला कधीच आवडू शकत नाही. जीवन तुटलं तरी पुन्हा जोडता येतं, फक्त धागा आपल्या धैर्याचा हवा आणि गाठ आपल्या विश्वासाची हवी. कुठल्या नात्याचा शेवट ही हानी नसते, कधी कधी ती मुक्तता असते. आपल्याला दुखावणाऱ्यापासून दूर जाणं हीच मोठी जीत असते. ज्याची मनाशी प्रामाणिकता असते त्याचं नशीब कधीही कायम अंधारात ठेवत नाही. सत्याचा प्रकाश उशिरा का होईना पण चमकत असतो. आयुष्य खूप कमी आहे, राग ठेवायला नाही, क्षमा करा, पण पुन्हा पूर्वीसारखं हृदय उघडू नका. अनुभवाला सुद्धा किंमत द्या. लोकांचं मत बदलत राहतं, पण आपली किंमत आपण ठरवायची असते. स्वतःचा आदर करणारा कधीही तुटत नाही. जगणं खूप सुंदर आहे, फक्त आपण ते कधी कधी दुःखाच्या रंगानं माखून टाकतो. मन स्वच्छ ठेवलं तर जग प्रत्येक दिवशी नवीन वाटतं. फसवणूक करणाऱ्याचं काहीही बिघडत नाही, फक्त विश्वास ठेवणारा कधीतरी मजबूत होतो. कारण दुःखातूनच सर्वात मोठं सामर्थ्य जन्मतं.
वेळ जखमा भरते, पण जखमेचं कारण आपल्याला आयुष्यभर शिकवतं. शिकवणीतून बदलणारा माणूसच आयुष्यात मोठा होतो. जीवनात खूप काही मिळवण्यासाठी धावायचंच नसतं. कधी कधी थांबून आपल्याकडे जे आहे त्याची कदर करायलाही शिकावं लागतं. जिंकणं हे कधीही रणांगणात नसतं, ते मनात असतं. मनानं हरलेला माणूस उभा राहू शकत नाही, पण मनानं जिंकलेला सगळं काही साध्य करतो. तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला म्हणून चांगुलपणा सोडू नका. चांगुलपणाची किंमत कमी होत नसते, फक्त त्याचे ग्राहकच कमी असतात. जीवनात काही जखमा जाऊनही उरत नाहीत, त्या फक्त मनाला अधिक मजबूत बनवतात. दुखणं हे शिक्षा नाही, ते आपल्याला घडवण्याची प्रक्रिया आहे. आपल्या मनातली शांतता हीच खरी संपत्ती आहे. बाकीचं सगळं क्षणभंगूर आहे, कधी मिळतं कधी हरवतं, पण शांत मन एकदा मिळालं की जग कोणतंही असू द्या, आपण जिंकतोच. कधी कधी देव आपल्याला रिकाम्या हातानं घरी पाठवतो, कारण पुढचं जे देणार असतो त्यासाठी दोन्ही हात मोकळं हवेत. अडचणी त्या वाऱ्यासारख्या थोड्या वेळ त्रास देतात, पण शेवटी ढग ढकलून बाजूला करत सूर्य दाखवूनच जातात. जगात हजारो माणसं भेटतात, पण मनाशी बोलणारी माणसं हे फार थोडी असतात. अशा काही मनांनाच धरून ठेवा, उरलेलं आयुष्यभर ओझं बनतं. काळजी, चिंता, अपमान, ताण हे सगळं काही दिवसानंतर विसरलं जातं, पण त्या काळात तुम्ही दाखवलेलं धैर्य आयुष्यभर तुम्हाला उभारी देत राहतं. जगण्याचा अर्थ मोठा नसतो, पण आपण रोज कोणत्या भावनेनं जगतो यावर आयुष्याची किंमत ठरते. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधणाऱ्यांना नशीब वेगळंच फळ देतं.